jayshreeram, shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, यावर्षी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार रोजी रामनवमी साजरी होणार आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरांमध्ये भगवान श्रीरामाची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावर राहते. या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. सकाळी लवकर उठून आंघोळ करा, घर स्वच्छ करा, स्वयंपाकघरात जा आणि स्वच्छ हातांनी केशराची खीर बनवा. खिरीमध्ये मखाने आणि पंचमावा अवश्य घाला आणि पूजेनंतर प्रभू रामला खीर अर्पण करा. ही खीर प्रसाद म्हणून कुटुंबातील सदस्यांना तसेच शेजाऱ्यांना द्या. राम जन्मोत्सव साजरा करण्यासाठी घरातील देवघरात दिवसभर आणि किमान रात्री बारा वाजेपर्यंत दिवा लावा. रात्री मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दिवे लावून पूजा करावी. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तांदळाचे छोटे ढीग ठेवा आणि दिवा लावा. असे केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सुख नांदते. राम जन्मोत्सवाच्या आनंदात गरजू लोकांना पिवळी फळे व कपडे दान करावे. राम जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी संपूर्ण घरामध्ये शंख वाजवा आणि दिवसातून अनेक वेळा शंख फुंकून उत्सव साजरा करा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता तर दूर होईलच, पण तुमच्या घराचे वातावरणही शुद्ध होईल. जर तुमच्या घरात शंख नसेल किंवा तुम्हाला शंख कसा वाजवायचा हे माहीत नसेल तर संपूर्ण घरात घंटा वाजवून आनंद साजरा करा आणि सर्वांनी एकमेकांचे अभिनंदन करा. रामनवमीच्या दिवशी आपल्या घरी पूजा आणि हवन देखील करावे. पूजा पूर्ण झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचे पाणी शिंपडावे आणि त्यासोबत रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि तुमच्या घरात समृद्धी वाढ होईल. रामनवमीच्या दिवशी घरामध्ये कापूर आणि उदबत्तीचा धूर करावा. असे केल्याने तुमचे घर शुद्ध होते आणि सर्व प्रकारच्या आसुरी शक्तींचा नाश होतो. सकाळी आणि संध्याकाळी हा उपाय केल्याने तुम्हाला विशेष फायदा होईल. घरी रामचरित मानसाच्या बालकांडाचे पठण करावे तसेच रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालीसा व सुंदरकांडीचे पठण करावे. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि दैवी शक्ती जागृत होतील. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.